हॅलो गाईज, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही चाललेलो आहोत वहाळला. वहाळला दादांचं बड्डे सेलिब्रेशन आहे, तसंच आमच्या कलाकारांचा दादा सन्मानसुद्धा करणार आहेत. तर वहाळमध्ये साईबाबा मंदिर आहे, तिथे आता आम्ही चाललेलो आहोत. तर चला बघूया हा दादाच्या बड्डेचा ब्लॉग कसा होते. सो गाईस, आता आम्ही आलो घनसोली स्टेशनवर आणि आपल्यासोबत आहे रंजिता पाटील.
हॅलो फ्रेंड्स, तर अ, आम्ही चाललो आहे. दिगंबर दादाचा वाढदिवस पण आहे आणि त्यांनी एक छोटासा अवॉर्ड फंक्शन पण ठेवला आहे त्यांच्या यूट्यूब चॅनलसाठी. सो मी तिथे आज अँकरिंग करणार आहे, म्हणून मी आज कॉट सेट. चलो.
सो गाईस, आता आम्ही साईबाबा मंदिर जवळ.
पुढची टेम्पो आयला बघ, नाही तर टेम्पो तुटल. पुढची टेम्पो आयला, टेम्पो बरं तोडशी.
तर आता आम्ही साईबाबा मंदिरमध्ये पोहोचलेलो आहोत. चालू हा चढत आहोत आता.
पोचलेलो असं चढत होतो.
चढून जरा भारीच वाटते.
भारी वाटते ना.
हम्म.
श्री साई देवस्थान साईनगर वाहनतर्फे एक.
महाराज की जय. सर्वांना ट्रॉफी आणि सन्मानचित्र रवी शेठ पाटील दादा देणार आहेत, तर त्यांनी पुढे यावे. धीरज नाईक, उपाध्यक्ष प्रिन्स प्रिन्स फार्म हाऊस चे मालक राकेश घरत, भैरीनाथ कलाप्रेमीचे सेक्रेटरी राकेश घरत, राकेश भोईर, भैरीनाथ कलाप्रेमी सेक्रेटरी. जेवढे भैरीनाथ कलाप्रेमी यूट्यूब चॅनलचे कलाकार हजर आहेत त्यांनी सगळ्यांनी पुढे यायचंय. जेवढे कलाकार आलेले आहेत त्यांनी सर्वांनी पुढे या प्लीज. दर्शना ठाकूर, संस्कृती ठाकूर, मम्मी आहे ना त्यांची? वा, बघा दोघी पण कलाकार खूप छान.
वीत सकळा गोपी ऐसा वसतो नाही मान जंगल मागोगी रे.
जंगल मा जोगी ने मन माया लगाई, जंगल ना जोगी ने मन.
दादाचा बर्थडे खूप मस्त झालेला आहे.
खूप छान झालेलं आहे, खूप मजा आली. खूप सारे सगळे कलाकार आलेले आणि खरंच अ, खूप बरं वाटलं की साई मंदिरामध्ये होते. खरंच खूप छान वाटलं.